नमस्कार, मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. चला तर मग आपण आज पाहणार आहोत, आपली लहान मुलं गूळ आणि शेंगदाणे खात नाहीत, तर आपण त्यांच्यासाठी पौष्टिक, त्यांच्या आरोग्यासाठी उत्तम असे आपण कमी साहित्यामध्ये म्हणजेच दोनच साहित्य वापरून आपण गूळ शेंगदाणे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि घरी रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोटिफिकेशन हे ऑन ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवरती कोणतीही आपण रेसिपी टाकली किंवा कोणताही व्लॉग टाकला तर त्याचं सर्वप्रथम नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून नोटिफिकेशन हे ऑन करा. चला तर आपण साहित्य बघूया. 2 मोठी वाटी आपण गूळ घेतलेला आहे चिरून छान. बघा अशा प्रकारे आपण गूळ छान चिरून घेतलेला आहे 2 वाटी. सेम 2 वाटी आपण शेंगदाणे घ्यायचेत. बघा हे दोनच साहित्य वापरून आपण गूळ शेंगदाणा लाडू कसे बनवायचे ते बघूया. खूप छान होतात, खूप छान प्रकारे वळले पण जातात लाडू. तर व्हिडिओ हा पुढे शेवटपर्यंत बघा. बघा हे सेम 2 वाटी आपण गूळ घेतलेला आहे, तसंच हे 2 वाटी आपण शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे परफेक्ट मेजरमेंट आहे, अचूक प्रमाण आहे आणि ह्या प्रमाणामध्ये बरोबर 20 लाडू होतात. चला आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण आता छान शेंगदाणे रोस्ट करून घ्यायचे. शेंगदाणे एकदम मोठ्या फ्लेमवरती भाजायचे नाही, त्यांना लो टू मीडियम फ्लेमवरती चमच्याने हलवत आपण शेंगदाणे छान असे खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे छान असे खमंग वास येईपर्यंत भाजे. जास्त फुल गॅस करून आपण शेंगदाणे हे भाजायचे नाहीत, म्हणजे जर तसं केलं तर आतून कच्चे राहतात, म्हणून लो टू मीडियम फ्लेमवरतीच शेंगदाणे भाजायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान असे खमंग भाजले जातात. बघा हे शेंगदाणे भाजायला जवळजवळ 20 मिनिटं लागतात. लो टू मीडियम फ्लेमवरती जर भाजायचे असतील तर 20 मिनिटं हे लागतातच, म्हणून जास्त घाई करत शेंगदाणे भाजायचे नाहीत, म्हणजे त्यांचा जो खरपूसपणा आहे ना तो आतपर्यंत जातो, म्हणून शेंगदाणे हे व्यवस्थित पहिले भाजून घ्यायचे. बघा आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आपण एका ताटामध्ये ते काढले. आता त्यांना छान असं पसरवून घ्यायचे आणि थोडं थंड होऊ द्यायचं. आणि शेंगदाणे हे मी टरफलांसकट ते आपण मिक्सरला मी वाटणार आहे.
बघा आपण छान आता त्याला अशी जाडसर थोडीशी पेस्ट आपण त्याचे हे करून घ्यायची आहे. जाडसर थोडंसं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक करायचे नाहीत, थोडंसं नॉर्मल जाडसर ठेवायचं. आता आपण थोडे शेंगदाणे आणि गूळ पण आपण वाटून घेणार आहोत मिक्सरला. बघा गुळाचा पदार्थ आहे तर नक्कीच जायफळ आपण टाकणार आहोत त्यामध्ये वरतून थोडंसं. ऐच्छिक आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. बघा आपण थोडंसं जायफळ टाकणार आहोत. आता हे मिश्रण सर्व हा आपण हाताने एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामध्ये छान असं त्या शेंगदाणे आणि गूळ असं दोन्ही हाताने छान आपण हातावर रगडून असं छान ते एकत्र करणार आहोत. बघा अशा प्रकारे आपण छान ते एकत्र करून घ्यायचे. त्यातल्या काही गाठी असतील त्या हाताने छान मोडून घ्यायच्या. बघा हे छान असं एकजीव करायचं. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तूप, कोणत्याही तेल काहीही वापरलेलं नाहीये. बघा लाडू किती छान प्रकारे आपले वळले जात आहेत. बघा बघा आता आपण लाडू पहिला वळूया. बघा अशा प्रकारे पण लाडू वळता येतात. ही पहिली स्टेप आहे. असे लाडू वळले तर ते लाडूची साईज ही मोठी येते. तर आपण अशा प्रकारे पण लाडू वळू शकतो. बघा आपला लाडू छान असा तयार होते. बघा छान तयार झाला लाडू, किती मोठा आहे बघा. बघा आपला लाडू रेडी आहे. गूळ शेंगदाण्याचा लाडू आपला रेडी आहे. चला तर आता हा दुसरा प्रकार आहे की आपण एका हाताने पण लाडू वळू शकतो. फक्त एवढंच आहे की तुमच्या मुठीमध्ये जेवढं बसेल तेवढाच तो लाडू वळला जातो. ह्याची साईज थोडी छोटी येते. बघा अशा प्रकारे पण तुम्ही लाडू वळू शकता. जर तुम्हाला छोटे लाडू पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारे पण करू शकता. तर आपण आता एक एक करून सगळे लाडू वळून घेऊया. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स पण करा. बघा सगळे लाडू आपले रेडी आहेत आणि तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. चला बाय, धन्यवाद.